नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त व भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर एक, तेच तेच खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर तोंडाची व जिभेची चव वाढवण्यासाठी गावरान पद्धतीने म्हणजेच आपल्या लहानपणी आपली आजी गावाकडे बनवायची अगदी त्याच चवीची किंवा त्याच पद्धतीची किंवा त्याच टेस्टची म्हणजेच आपल्या आजीच्या हातची, आपल्या आजीच्या आठवणीतली तोंडी लावण्यासाठी बनवली जाणारी चटपटीत चवीची झणझणीत अशी भरलेली मिरची बनवायची जर तुम्हाला आजीच्याच पद्धतीने बनवायची असेल तर मिरची बनवताना त्यात नेहमी ताजा कुटलेला आलं लसूण पेस्ट, शेंगदाण्याचा कूट, नारळाचा बारीक चव तसेच त्यामध्ये भाजलेल्या तिळाचा कूट हे तिन्ही समप्रमाणात मिक्स करून घ्या व नंतर त्यामध्ये घाला. तसेच या मिश्रणामध्ये तुम्ही त्यामध्ये बारीक चिरलेली ताजी लुसलुशीत अशी हिरवीगार कोथिंबीर घालायला किंवा टाकायला अजिबात विसरू नका व नंतर त्यात हळद, मीठ घालून मिश्रण मिक्स करून मिरची भरून घ्या व कढईत तेल, ताजा कुटलेला लसूण टाकून त्यामध्ये जिरे पण नक्की घाला व त्यामध्ये तुम्ही भरलेली मिरची मंद आचेवर म्हणजेच मंद गॅसवर छान अशी वाफवून घ्या. अशा पद्धतीने गावरान चवीची चमचमीत झणझणीत अशी तोंडी लावण्यासाठी भरलेली मिरची रेसिपी तयार होईल. तर ही रेसिपी चवीला खूपच जास्त चवदार व टेस्टी अशी लागते. अतिशय खास उपयुक्त टिप नंबर दोन, उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवताना ती मोकळी सुटसुटीत अशी होण्यासाठी साबुदाण्याची खिचडी करताना त्यावर दूध किंवा ताक शिंपडल्याने खिचडी छान अशी मोकळी मोकळी होते व नरम देखील होते. तर साबुदाणा खिचडी बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर एक, कधी कधी भाजी बनवताना त्यात टोमॅटोची पेस्ट टाकली तर भाजी आंबट लागते. अशा वेळी टोमॅटो चिरताना त्यातील बिया बाजूला काढा, यामुळे कारण बियामध्ये जास्त आंबटपणा असतो आणि बिया काढल्यामुळे लाल भडक अशा रंगाची पेस्ट तयार होते व भाजीची चव पण यामुळे अजिबात बिघडत नाही. तर भाजी बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर तीन, जर तुम्ही नवीनच स्वयंपाक शिकत असाल व तुम्हाला मासवडी बनवायची असेल पण तुमच्याकडून जर मासवडी बनवताना ती तुटत असेल तर अशा वेळी काय करावं हा जर प्रश्न पडला असेल तर मासवडी बनवताना कापड न वापरता प्लास्टिक कागदाला तेल लावून मासवडी दुमटावी. यामुळे मासवडी अजिबात तुटत नाही. तर मासवडी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर चार, तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळला असाल तर कधी कधी मेथीचे पराठे बनवावे. तर मेथीचे पराठे अधिक अधिक टेस्टी व चविष्ट असे लागण्यासाठी त्यात बेसन पीठ घालावे. तर मेथीचे पराठे बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर पाच, उपवासासाठी रताळू खरेदी करत असाल किंवा विकत घेताना ते गडद रंगाचे घ्यावेत, म्हणजे ते खायला गोड लागतात, तसेच त्यांना शिरा कमी असतात. आणि फिकट रंगाचे रताळू खायला तितकेसे चविष्ट किंवा गोड लागत नाहीत आणि त्यांना शिरा देखील जास्त असतात. तर उपवासासाठी तुम्ही रताळू खरेदी करत असताना ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर सहा, उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, बाहेर भरपूर प्रमाणात ऊन पडत आहे, त्यामुळे पोटाला थंडावा देणारी म्हणजेच बघताच तोंडाला पाणी सुटणारं असं आंबट गोड चवीचं आपल्या सर्वांचं आवडतं चिंचेचं पन्ह बनवण्यासाठी रात्रभर जर चिंच पाण्यात भिजत घातली तर चिंचेचा कोळ सर्व निघतो आणि पन्ह देखील यामुळे खूप जास्त घट्टसर व दाटसर असं बनतं. पण जर या उलट जर ते तीन ते चार तासच जर तुम्ही चिंच पाण्यामध्ये भिजत घातली तर तितकासा चिंचेचा कोळ निघत नाही. तर चिंचेचं पन्ह बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर सात, जेवणात मिरची जास्त झाली तर खाणे कठीण होते आणि ते आपल्या आरोग्यासाठी पण चांगले नसते. अशा वेळी जेवणातील चटपटीतपणा थोडासा कमी करण्यासाठी त्यामध्ये थोडे दही किंवा मलई घालावी. यामुळे जेवणाची चव तर वाढेलच पण तिखटपणा देखील कमी होईल. तर तुमच्या पण जेवणामध्ये जर चुकून कधी मिरची जास्त झाली तर ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर आठ, छोले रात्री भिजवताना थोडी हरभरा डाळ त्यामध्ये भिजवावी. यामुळे छोले छान रस्सादार व दाट असे होतात. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर नऊ, दूध व दुधाचे पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी ते फ्रीजच्या मागील भागात ठेवावेत.
अत्यंत उपयुक्त टिप नंबर दहा, शेंगदाणे भाजण्यापूर्वी त्याला पाण्याचा हात लावून भाजल्याने शेंगदाणे खमंग असे भाजले जातात. तर शेंगदाणे भाजताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर अकरा, नूडल्स मोकळ्या होण्यासाठी शिजवताना त्यात एक थेंब तेल टाका आणि शिजवल्यानंतर गरम पाण्यातून नितळून थंड पाण्याखाली धरा. यामुळे नूडल्स मोकळ्या मोकळ्या अशा होतील. अत्यंत खास पुढील टीप नंबर बारा, बटाटे व कांदे एकत्र ठेवू नये. तसे जर ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर तेरा, एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायचे असेल तर ते आधी पंधरा मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर चौदा, मसाला खराब होऊ नये यासाठी त्यात हिंगाचे खडे ठेवा. अत्यंत खास टीप नंबर पंधरा, पनीरची भाजी बनवताना पनीरची भाजी चविष्ट व अधिक टेस्टी अशी लागण्यासाठी त्यातील मसाला हा तेलामध्ये जास्त वेळ शिजून द्यावा. तर पनीरची भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर सोळा, फ्लावरची भाजी बनवताना ती बनवण्याआधी फ्लावर गरम पाण्यात हळद व मीठ टाकून त्यामध्ये भिजत ठेवावा. यामुळे त्यातील कीड मरून जाते. तर फ्लावर बनवण्याआधी ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. टीप नंबर सतरा, चणा डाळ भिजवून केलेली कोथिंबीर वडी जास्त खुसखुशीत अशी होते. तर कोथिंबीर वडी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.